तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असता, मी पण मस्त आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवची भाजी. म्हणजे आजची शेवची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. सो सोप्या पद्धतीने तुम्ही कंटिन्यू माझा व्हिडिओ बघत राहा, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर मी टाकणार आहे शेवच्या भाजीमध्ये कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि लसूण. तर माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, मी तुम्हाला शेवची भाजी दाखवते. आणि हो, चपात्याचं पीठ मळलंय, तर ह्या चपात्या कोण करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? प्रज्ञा. आज चपात्या प्रज्ञा बनवणार आहे आणि आजच्या चपात्या प्रज्ञाच्या तुम्हाला नक्कीच दाखवते मी, कारण तिला आज मनात आलंय चपात्या बनवायचं. तर चल म्हणलं आता ठीक आहे, मला पण तेवढाच कंटाळा आला होता. हा, तर चला आता मी अगोदर कांदा भाजून घेणार आहे आणि मग खोबरं तुम्हाला दाखवतेच नक्कीच. तर चला बघा, मी आता कांदा टाकलाय तव्यावर भाजण्यासाठी. आता याला थोडं मस्त लाल होऊन देते, म्हणजे कसं मसाला पण चांगला वाटेल ना, थोडासा लाल लाल होईल. तर हे बघा, आता आपला कांदा भाजलेला आहे. आता मी खोबरं टाकते, खोबरं पण थोडं भाजून घेते आणि मिरच्या पण घ्यायच्यात भाजून. हे बघा, खोबरं पण भाजून घेते मी आता आणि मिरच्या पण भाजून घ्यायच्यात आणि हे सगळं मिक्सरमधून ग्राइंड करायचंय.
तर आज माझ्या आवडीची भाजी बनणार आहे शेव, म्हणून मी चपात्या करणार आहे.
हे बघा, मगाशी मी दाखवलं तुम्हाला कांदा भाजताना, कांदा भाजला, लसूण नाही, लसूण तर तसंच असतोय, कांदा, खोबरं आणि मिरच्या हे एवढं भाजून घेतलेत.
मिरच्या.
आता मी मिक्सरमध्ये ग्राइंड करू. आणि फिक्या मिरच्या पांढऱ्या दिसल्यात, हे बघा, मला वाटलं तिखटच नाही, अख्खी मी अर्धी मिरची खाऊन बघितली, तिखट लागली, सर जिभेला आग व्हायला लागली.
साखर खाय.
मग मगाशी नाही झाली ग, आता झाली.
मकाशी नाही झाली, मकाशी मकाशी म्हणजे काय?
गप्प ना,
आ
मग मला चिडवायला लागली तू.
चपात्या करू का मी आता?
थांब माय जरा, लय करणारी झाली चपाती, आधी घेऊ दे मला ते. लाईट चालली बारावर, मिक्सर मधून ग्राइंड करून. दोन बारा गेली सकाळपासून लाईट, पाणी पण नाही झालं, पाणी पण.
जाईल.
हे बघा हा मसाला आता मी ग्राइंड करून घेते मिक्सर मध्ये. जास्त बारीक नाही आवडत मला, आबडधोबडच करणार आहे मी. सोपी आणि सापी मस्त लागली ग वायर. आई भाजी राहून जाईन दाखवायची टीव्हीची. लाग बापा आई. आणि इकडंच खटके दाबी ते मिक्सराचे. आता चालू झाले.
झाला मसाला वाटून. हे बघा, हा हे बघा मसाला झाला ग्राइंड करून. आता मी भाजी टाकते पटकन, आधी वायर काढते इथली.
आणि मी
तर आपला मसाला झालाय तयार. हे बघा, बघू शकताय तुम्ही. हा हा मसाला. आणि इकडे ठेवले मी आता
कढईत काय येते?
तेल.
अच्छा,
तेल नाही टाकायचं कढईत, काय ते बघा आता या पोरीचं.
मले वाटलं ते पाणी आहे म्हणून मी विचारलं.
हे बघा आता मी मसाला टाकते.
हम्म.
आता हे घे.
हे हिने काल ते सिद्धीच्या हातात दिली ना, गचागच उडू लागली ती.
आता मसाला मी टाकला आहे तेलामध्ये. आता याला छान असं परतून घ्यायचं.
तुला मी बोलू लागलो ना तुला
हा, जाऊ दे, निघू दे, काय नाही होत.
देऊ नको आता. आता गप.
आता याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं मसाला. प्लेट दे ग ती
हा, धर.
कोणची गती?
ती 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 अशी कलरची.
ही बार बार ही
हा ती काय?
ही ही
हा हा ती. हे झाकून ठेवायचं आणि थोड्या वेळाने ह्याला बघायचं, तोपर्यंत मसाला चांगला फ्राय होईल.
तोपर्यंत मी भाजी बनवते, ते चपात्या बनवते, ते ठेवते.
निघणार.
उठा.
थांब ना ग.
हम्म.
चला आता आपला मसाला एकदम छान असा फ्राय झालेला आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, बघा मस्त झालाय. ही काळ्या मसाल्यातली भाजी आहे शेवची.
पाण्याने
अगं बाई पाणी टाकायचं असतंय
आणि तेल बिन पाणी बी
म्हणजे तेल बिन पाणी बी.
ना डगाणारा
आता नको घेऊ, थांब. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा प्रज्ञा चपात्या लाटायला बसली आणि चार्जिंगच संपली, तर तिच्या तीन चार चपात्या झाल्यात. आता राहिल्यात दोन तीन अजून. लाट बाई. हे बघा प्रज्ञाच्या चपात्या छान केल्यात, मस्त छोट्या छोट्या.
लाटायला तुम्ही.
येतात तिला चपात्या करायला पण करत नाही, नाटकी करते. हे बघा आल्या का ग चपात्या?
आल्या.
आता मग शेकायला बी शिकायचं थोडं थोडं.
शकता नाही आल्या ना पण.
शेकता येत नाही तिला. आता मी इथं किती वेळ बसून राहू? भांडे घासायचे होते मला. मग तुमचे सर्वांचे जेवण झाले का? जेवण करून घ्या. आता आमची भाजी झाली, चपात्या झाल्या की आम्ही पण जेवण करून घेतो. इकडे ही प्रज्ञाची चपाती, गोल मटोर.
बोल येईल आता मम्मी.
हम्म.